नागपुरातील प्रसिद्ध दीक्षाभूमीचे उत्तरेकडील हे प्रवेशद्वार बघा. हे प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वाराच्या अगदी अपोजिट इकडे हे कॉटन रिसर्चची जी जागा आहे, या जागेवर हे बांधकाम केल्या जात आहे. जेव्हा की ह्या जागेची मागणी मागील अनेक दिवसापासून हे प्रवेशद्वार ओपन व्हावं म्हणून होत आहे आणि म्हणून जाणून कॉटन रिसर्चच्या जागेवर शासनाच्या वतीनं हे बांधकाम केलं जात आहे. म्हणजे याच्या अगदी गेटच्या समोर, जेणेकरून भविष्यात ही जी काही जागा मागितल्या जाणार आहे किंवा जागा दिल्या जाऊ नये म्हणून याला अडथळा म्हणून दीक्षाभूमीच्या अगदी या उत्तरेकडील प्रवेशद्वाराच्या समोर प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वाराच्या अगदी अपोजिट समोर हे बांधकाम केलं जात आहे. आणि हे बांधकाम यासाठीच केलं जात आहे, पक्कं बांधकाम आहे. यापूर्वी मी एक व्हिडिओ तयार करून हे दाखवलं होतं की हे बांधकाम जाणून दीक्षाभूमीकडील उत्तरेचं प्रवेशद्वार रोखण्यासाठी, अडथळा निर्माण करण्यासाठी हे केलं जात आहे. नागपूरचे पालकमंत्री बावनकुळे असो, नागपूरचे खासदार गडकरी असो किंवा या परिसराचे आमदार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, यांनी याकडे जाणून दुर्लक्ष केलं आहे. नव्हे तर हे दीक्षाभूमीच्या अगदी उत्तरेकडील प्रवेशद्वार होऊ नये, प्रवेशद्वाराचा हा रस्ता बंद करण्याचं षडयंत्र ह्या भाजपच्या सरकारने चालवलं आहे. हे बघा, हे जिथं दिसतं हे बांधकाम कृषीच्या जागेवर, ज्याला कॉटन रिसर्चची जागा म्हणतो, हे बांधकाम सुरू केलं आहे, जेणेकरून हे उत्तरेकडचं जे प्रवेशद्वार आहे दीक्षाभूमीचं, हे प्रवेशद्वार सरळ निघू नये, हे बंद व्हावं आणि यासाठी हे षडयंत्र सुरू आहे. शासन प्रशासनाने याची दखल घ्यावी, हे बांधकाम थांबवावं आणि हा आंबेडकर कॉलेजच्या शेजारून निघणारा उत्तरेकडील हा मुख्य प्रवेशद्वाराचा रस्ता मोकळा करावा, अशी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मागणी आहे. अन्यथा असे न झाल्यास इथे आंदोलन केल्या जाईल. धन्यवाद. हे काम बंद करावं. जय भीम. ये आप देखिए, यही वो जगह है, उत्तर दिशा का दीक्षाभूमि का प्रवेश द्वार और उसके एकदम अपोजिट में यहाँ आपको ये कंस्ट्रक्शन दिख रहा है, ये कंस्ट्रक्शन दिख रहा है, ये कंस्ट्रक्शन है, ये कंस्ट्रक्शन यहाँ चल रहा है, ये कंस्ट्रक्शन दिख रहा है, ये कंस्ट्रक्शन अभी भी चल रहा है. देखिए आप, इसमें लोग कंस्ट्रक्ट कर रहे हैं और ये वो प्रवेश द्वार है.
ये प्रवेश द्वार है उत्तर दिशा का और गवर्नमेंट ये जगह देने की बात कर रही है। कॉटन रिसर्च सेंटर की ये जगह है, कॉटन रिसर्च सेंटर की। और दीक्षाभूमि का उत्तर दिशा का ये प्रवेश द्वार है, जहाँ जानबूझ के षड्यंत्र के तहत यहाँ कंस्ट्रक्शन सरकार के तरफ से किया जा रहा। इस पर ध्यान दीजिए।